राम राम भावांनो बहिणी. हे बघा, आता आमची सकाळची तयारी चालली स्वयंपाकाची बरं का. चहा पाणी झालाय, आता लसूण सोलू राहिले, भाजी बनवायची पण चाललंय काय करावा काय करावा. काय भाजी बनवायची मग आता?
काही कर बाई आता, काही कर.
हं? काय करावं नेमकं? लसूण तर सोलू राहिले मस्त.
बटाटा कर, नाही तर मेथीची भाजी कर, नाही तर मग काही कर.
मेथीची भाजी कायची हो आज रविवार?
हे एक काम कर, घासाची भाजी कर.
हं?
घासाची भाजी दाखव कुठे येते.
हा गाड्या काल घासाची भाजी आणली नाही का, माहिती ध्यानात नाही.
हा, तर भावानो बहिणीनो, आज आहे का मस्तपैकी लसूण बिसून घालून घासाची भाजी करायची.
नुसतेच लसूण सोलू.
कुठे आहे घासाची भाजी? हा, तुम्ही घासाची भाजी खाल्लेली आहे का कधी? हा, घासाच्या भाजीचा मस्त बेत होऊन द्या आता. हा
घासाची भाजी इतकी भारी लागते, मेथीच्या भाजीपेक्षा भारी लागते. ते आहे ना, लसणाची फोडणी द्यायची, जिरे टाकायचे, थोडं जादा तेल वापरायचं आणि मग थोडेसे कुटून शेंगदाणे अर्धा आहे नाही तर काही अर्धा आहे असे सगळे शेंगदाणे टाकायचे.
हा, अर्धळे सगळे कोणतंही अर्धळे सगळे
तुम्ही मला अहो, मी बोलू राहिले ना, मावाला बोलणं पटत कोणाला नाही पटत, जाऊ दे तुम्हाला नाही आवडत.
अर्धळे सगळे काय मग
अर्धा आहे सगळे शेंगदाणे
काय आके अर्धळे सगळे.
उजून म्हण, उजून म्हण,
परत म्हण, उजून उजून म्हण, उजून म्हण. हा उजून अक्का म्हण, उजून म्हण, उजून म्हण.
उजून म्हण.
म्हणजे अर्धा लय सगळे शेंगदाणे घालायचे.
अर्धळे सगळे काय
मग मग आम्ही असंच म्हणतो, आमची गावठी भाषा आहे. कुठ टाकायचं कुठशा
अर्धले, अरे अर्धे सगट शेंगदाणे असं,
अर्धा लय सगळे.
अर्धळे सगळे.
हो माय माय काही काही शब्द असेच आहे ना, तुम्ही मला हसायचा काही काही वेळेस. तुम्ही म्हणले ना हो इकडे या ना, तुम्ही म्हणते काय म्हणले वेगळंच म्हणले काहीतरी. माझे शब्दच तसे जाऊ द्या हो.
बरं जाऊन दे या येडी हळद.
येडी ना मी, येडी हळद आहे ना हो, त्याच्यामुळे.
अरे त्याशी आपण म्हणलो नाही का एका व्हिडिओत का ही येडी हळद नानी, मला कमेंट काय आली माहिती आहे का, नानी येडी हळद आणि नाना तुम्ही काय हळकुंडी आहे का मग?
काय अहो जाऊ द्या, मी अशी बोलते ना माझ्या भावा बहिणीला मी अशीच भाषा आवडते.
हा का, अर्धळे सगळे.
हा माझं असं माझं आहे का साधं भोळं बोलणं आहे, त्याच्यामुळं माझ्या मनामध्ये काही राहत नाही. असं मी असं गावठी ना, त्याच्यामुळे मी गावठी बोलत.
हा हा,
तिला भोपळं म्हणता येत नाही.
काय भोपळं म्हण रे,
भोपळं. हा.
भोपळं
भोपळं येतं रे. मग येडी समजी काय अक्का तुम्हाला बायकोला?
<laughs>
हा बरं जाऊन दे, ही भाजी घ्या मग करायला लगेच.
घेते ना, दिव्या दिगा ती
हा तर पाहत राहा व्हिडिओ. हा
अजून
का मस्त निवडून काढली संध्याकाळीच, कापून घेतली थोडीशी, मोठी मोठी होती ना ती, कापून घेतली गिळी ना. आणि मग आता आहे का लसूण सोलून घेतलं, हे बघा लसणाचे तुकडे पण केले. दूध तापायला ठेवते एकदा, पण मग ते दुधात उडण ना, थोडीशी गाळून घेते आणि तापायला ठेवून देते एका गॅसवर पटकन, मग भाजी बनविते. तुळशीत पाणी टाकते.
आणि भावांनो बहिणीनो, जर कोणाला गावरान तूप घ्यायचं असलं तर नक्की संपर्क करा. फक्त आपली अट अशी आहे का ते तूप तुम्हाला घरून घेऊन जावं लागेल, आहे की नाही रे?
घरून घेऊन जावं लागेल, कारण मग पोच कसं आहे करायचं.
घरून घेऊन जावं लागेल. असं आहे ना.
तेल टाकी दे.
हां, ओके.
तेल टाकलं का लसूण आहे ना असं लाल जरद होऊन द्यायचा. शक्यतो आहे ना भाऊ बहिणींनो, मेथीची भाजी भेटू शकते विकत, पण घासाची भाजी कधीच विकत भेटत नाही बरं का. कारण ती घरची राहती, त्याच्या वावरात असेल का त्यालाच भेटत ती, नाहीतर अशी तर कोणाच भेटत नाही. आणली कोणाची वानवळ बिनवळ तर मग भेटू शकते, पण तशी भेटत नाही ती. असं आहे. असं मस्त लाल जरात लसूण होऊ राहिलाय बघा याच्यामध्ये तेलामध्ये. हे बघा असं होऊ राहिलंय. मग आता जिरे टाकणार मी त्याला. असं मस्त लसणाची जिरेची जर फोडणी दिली ना, इतकी भारी लागत ही भाजी, तोंडाला पाणी येत आहे. करता करताच तोंडाला पाणी येऊ राहिलंय माझ्या.
त्याला बाजरीची भाकरी कर बरं का पण.
बाजरीच्याच भाकरी करणार आहे ना मग.
बाजरीची भाकर आणि भाजी याचा काला लय भारी लागत बरं का. मलिदा मलिदा आपण
बाजरीची भाकर चुरायची, त्याच्यात भाजी टाकायची आणि वरून थोडंसं तेल ओतायचं, काला करायचा. इतका भारी लागत. तुमच्या काय करता गुलाबजामुला इतकी भारी लागत. हा बोलता येणे बघा.
तोंडाला पाणी आलंय परतोय.
आता जिरे टाकीते बरं का. हां हा बघा, मस्त झालाय, लाल लाल झालाय लसूण. हे अशी फोडणी बसली पाहिजे, सारखं वाजला का मग फोडणी भारी बसते. परतू परतू घ्यावं लागेल चांगले ते.
आता काही भाजी करू राहिली, हिला सांग ना कशी करायची काय.
अरे माहिती बाबा सगळं, आता कोण अडाणी राहिलं? हा, मग सगळं येतं आता पुरीला.
हा का? हा.
मग पहिल्या बाया अडाणी होत्या.
हा ते आहे म्हणा.
हम्म.
मग शिकवलं तर सा करायच्या, मसाले दाखवायच्या.
आता
मग आता कायच काय, आता कोण दाखवित?
आता नाही दाखवत का कोणी?
नाही, आता हुशार झाल्या ना.
विचारिते ना अक्का, विचारिते ना मी तुम्हाला अक्का, हे करायचं का, हे बास का, ते बास का, तुम्हाला विचारित नाही का मी?
हं? अगं हा, पण मग माहिती राहतं, पण विचारायचं आपलं असं राहतं ना.
मग आता मग आता पाहिलं का, विचारलं तरी म्हणत्या का माहिती राहत तर विचारिती, आणि नाही विचारलं तरी म्हणते का, म्हणत्या का विचारित नाही.
हा. हा.
आता पहिल्या बाया विचारित होत्या.
पहिला मसाला दाखवायच्या आणि मग म्हणायचे हे एवढं बस झालं का?
हम्म.
मग त्या सासून दाटूनच दोन तीन बाई मिरच्या बाजूला काढायच्या, मीठ बाजूला काढायचं, धने बाजूला काढायचे.
हम्म. हा.
असं होतं. एका पुरीला सासू नव्हती,
हा.
हां.
हम्म.
तिनं काय केलं, एक बाहुली ठेवली आणि मग ती मसाला काढायची आणि न्यायची, म्हणायची आत्याबाई हे एवढं बस झालं का?
हम्म. हा. हा. हा.
तिची तीच म्हणायची, हा आत्या म्हणल्या बरं झालं. तीच तीच त्या बाहुली संग बोलायची.
अहो मग तिला
असं होतं पहिलं, सासूच्या आज्ञेशिवाय काहीच नव्हतं पहिलं.
असं का?
मग आता सासूची आज्ञा ऐकत नाही का कोणी?
हा. आता आता किती फरक पडला, आता जमाना बदललाय बाबा.
असं आहे का?
मग जमाना बदललाय.
मग आता काय करायला पाहिजे बरं मी मग तुम्हाला काय वाटतं? हा,
आता आहे तोपर्यंत विचारा.
विचारित नाही का?
मग विचारिते म्हणा, पण मग
मग पण मग काय?
मग त्याला म्हणे मग ये ना.
मग आहे त्याला.
हा का, असं का?
हा. हा मग.
बरं भाऊ बहिणीनं आमचं असं चालू राहते बरं का हशी माझ्या, तर काय नाही तुम्ही मनावर काय घेऊ नका कोणी. अक्काचं माझं असं चालू राहतं कायम.
आणि त्यात मुळात त्या दोघी आत्या भाच्या आहे ना.
हा, त्याच्यामुळे अक्काचं मा कायम चालू राहतं हे असं. मी पण त्याला विचारिते एका वेळेस, त्या मला बोलत एका वेळेस मी एका शब्द बोलते, मी काय माझा लपवीत नाही बोलते. मी पण चुकल्यावर माझं चुकलं तरी बोलते, नाही चुकलं तरी बोलते. हा, खरं आहे की नाही अक्का?
हम्म.
हे आता आहे ना, आता शेंगदाणे घालणार आहे मी त्यात.
भाजून घालावा.
नाही ना, कुट करायचं आहे ना फक्त. हे बघा, परत एवढा लसणाच्या पाकळ्या घेतल्या मी याच्यात. परत आता मिरच्या ते टाकून मी परत बारीक करून घालणार त्याला. शेंगदाणे टाकणार आहे अजून. आता अर्धाले सगळे नाही म्हणत, आता कुठ म्हणते,
<laughs>
आता कुठ म्हणते, कुठ कुठ का?
नवऱ्याला कूट का?
हा?
नवऱ्याला कूट.
नाही हो, शेंगदाण्याचं कूट.
हा का, मला वाटलं नवऱ्याला कुटायचं.
काय बाई असं कसं काय होईन?
हम्म.
हे बघा भावा बहिणींना, घरचं दूध आहे म्हणून पातील भरून काढलंय दूध मस्त. आणि हे बघा कालचं दूध होतं, तर शिळ्या दुधात चहा आम्हाला आवडतो जास्त. आम्हाला ताज्या दुधात चहा आवडत नाही कोणालाच इथं, कारण ते म्हणतं वास येतो लगेच, केले का दूध काढल्या काढल्या वास येतो म्हणून.
हम्म.
पण मूळ काय म्हणजे मलाच नाही आवडत असं आहे.
तर अशी मस्तपैकी अशी भाजी शिजू राहिली.
दादू झाली का आंघोळ?
भाजी शिजली. आता कूट काढून घेतलंय मी. याच्यात काढून घेते बरं का कूट.
हा, असा शेंगदाणे आणि लसूण आणि मिरच्या.
ह्या ह्याच कूट. मिरच्या ते वेगळं काढायचं, कारण याचं जर शेंगदाण्यामध्ये मिरच्या आणि लसूण जर टाकला असताना गोळा तयार झाला असता, म्हणजे मग ते ठिकठिकाणीच राहिला असतं. तसं हे कूट आहे का पूर्ण भाजीत मिक्स होत.
असं आहे का?
आता मिरच्या आणि लसूण काढून घेते.
ओके.
मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं.
अशी चालू आहे भाजी मस्त पैकी. आता कूट काढून झालाय, भाजीचं हे झालंय.
आणि भाऊ बहिणींनो, घासाच्या भाजी असो, मेथीची भाजी असो, भाजीचा पदार्थ असला कोणती पण, तर मिरची थोडी जादा वापरायची, मग भारी लागत.
हा.
थोडी फिक्की जर असली तर चव नाही लागत.
असं आहे का? हां. तर इथं आपलं असं देवघर आहे आणि घरात किचनमध्ये देवघर असल्यामुळं आम्ही मटन बिटन नॉनव्हेज बिनव्हेज सगळं बाहेर बनवतो, आम्ही घरात बनवीत नाही.
नाही.
आहे की नाही रे?
भाऊ बहीण बघत असतील ना हो, आपण बाहेरच बनवतो ना इकडं चुलीवर, मग त्याच्यामध्ये त्यांना माहीत असणार.
हां, आपण एका देवघर आणि किचन शेजारी शेजारी घरात असल्यामुळं आपण नाही बनवीत.
हा, नाही बनवत आपण, कारण बरोबर नाही वाटत ना आपल्याला, ते देवाला खेटून आहे ना डायरेक्ट, त्याच्यामुळे नाही बनवत आपण.
हां, असं आहे. हां,
चल, आता चवीपुरतं मीठ घालायचं.
तर मग असं.
मीठ घालून घेते मी त्याला. आणि झाली की परत चवदार नाही लागत असं.
हां, आणि वरून मीठ घेतलेलं चांगलं नसतं.
चांगलं नाही राहत ना. शक्यतो नानाला बोला आम्हाला वरून मीठ घेतल्यावर आम्ही घेतो ना, लई बोला ते नाही घ्यायचं वरून. पोरं घेत असते, मी घेते, अक्का घेते, मी काय वरून घेतो. म्हणजे बघा किती मस्त परतली भाजी. बघा किती झाली भारी. आता हे शेंगदाण्याचं कूट मी घालून घेणार आहे. बघा हे असं मोकळं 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 झालेलं आहे ना, एकत्र मिक्स होतो ह्यो चांगला. एक कूट एकदा काढून घ्यायचा आणि मिरची लसूण हे बघा हे असं काढायचं. मिरचीचं आणि लसणाचं असं हे होतं वल्ल वल्ल ना, मग हे मिक्स होतं मग चांगलं. मिक्स झालं पा बरं, गोळे नाही झाले त्याच्या अजिबात.
गोळा चऱ्या तयार नाही झाला मस्त. या अशी आमची रेसिपी आहे. नक्की भावा बहिणींनो, आमची घासाची भाजी जर तुम्हाला जर आवडली तर नक्की कमेंट करा, नाही आवडली तर बी कमेंट करा. हां.
तुम्ही घासाची भाजी खाल्ली का ते बी सांगा.
तुम्ही घासाची भाजी कोणा कोणाला आवडते ती पण सांगा.
हे आमच्या ताई आलेले आहे.
हम्म.
<laughs> काय नाही, देवपूजा करून आले का ताई? ताई कुठे गेले? <laughs> त्या लपल्यात.
हा,
तर अशी भाजी तयार झालेली आहे. आता याच्यावर झाकण बिकण ठेवायचं. काय टाकायचं त्याच्यात?
थोडस शिजायला.
हा का?
शिजायला पाणी टाकावं लागेल ना. थोडं टाकी ते पाणी, म्हणजे मग चांगली मऊ सूत शिजली पाहिजे, म्हणजे पोट दुखत नाही. घासाची भाजी एक तर गरम राहते आणि मग जर नाही शिजली ना तर ती तिना पोट दुखत, काही काहीला जुलाब पण होत. मग पण मग त्याच्यासाठी अशी चिकन अशी शिजून घेतली पाहिजे भाजी. ही अशी आमची भाजीचं रेसिपी झाली.
हां
भावा बहिणी, नक्की कमेंट करा, कितकं मस्त आहे. त्याला आवडत तिने कमेंट करा, त्याला खायची तिने येऊन खा. मी करून घाली बरं का, भारी बनवीन मस्त.
हां. तर भावांनो बहिणींनो, असा आमचा सकाळचा मेथीच्या भाजीचा ब्लॉग तयार झालाय. व्हिडिओ आवडला तर नक्की पहा. हां, सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
अगं ए
राम राम.